ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
वाल्मिक कराडबद्दल प्रश्न पहा काय म्हणाले अजित पवार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रात गाजत असलेल्या बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण व आवादा कंपनी खंडणी प्रकरणात सध्या प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्याचे काम सुरू आहे. यातच या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराड याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी थेटच काय उत्तर दिलेलं आहे पहा.
पंधरा आणि सोळा डिसेंबरला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे इंदोरच्या एका आश्रमात होते. ती बाब लपवली पोलिसांनी, असा आरोप जो आहे तो तृप्ती देसाईंनी केलेला आहे.
या या संदर्भामध्ये कुणी काय आरोप केले मला माहिती नाही, परंतु C I D, S I T हे सगळ्या ज्या यंत्रणा ज्यांच्यावर ही चौकशीची जबाबदारी दिलेली आहे ते चौकशी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी करावी, कुणाच्याही दबावाला बळी पडू नये अशा स्पष्ट सूचना त्यांना आहेत. आता वेगवेगळे लोक वेगवेगळी माहिती देतात. ही माहिती दिल्यानंतर एस आय टीने आणि सी आय डीनं किंवा जे न्यायाधीशांच्या मार्फत चौकशी होणार आहे त्यांनी पण त्या सगळ्या गोष्टींची दखल घेऊन चौकशी ते करतील.
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील इतरही प्रकरणे आता समोर येत आहे. यामध्ये दररोज खळबळजनक धक्कादायक आरोप प्रत्यारोप करून काही गौप्यस्फोट देखील केले जात आहेत. यातच या प्रकरणातील संशयित वाल्मिक कराड याच्या संदर्भात देखील काही आरोप होत असतानाच याबद्दल राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी याबद्दल आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.